आज 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस. हा दिवस जगभरात सर्वत्र HIV संदर्भात जनजागृती व्हावी म्हणून पाळला जातो. HIV संदर्भात आज सुद्धा लोकांमध्ये अनेक समज गैरसमज पाहायला मिळतात, जसे की HIV हा फक्त फिजिकल रिलेशनशिपमुळे होतो आणि HIV संसर्गजन्य आजार म्हणून सुद्धा लोकांमध्ये गैरसमज आहेत. एखादी HIV positive व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यावर तरी सुद्धा हा HIV होतो, असे अनेक समज गैरसमज आपण ऐकले असाल. आजच आपण या संदर्भात खास बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत आहेत जिल्हा एड्स कार्यक्रम अधिकारी दिपा शिपुरकर मॅडम. आपण त्यांच्याशी या संदर्भात खास बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही HIV संदर्भात जनजागृती करताय. गेले कित्येक वर्ष झालं तुम्ही हे जनजागृती कार्यक्रम राबवताय.
आता खरं तर एड्स हा विषाणू जेव्हा अस्तित्वात आला म्हणूया किंवा जेव्हापासून ओळखला गेला त्याला जवळपास 40 वर्ष होत आहेत, पण अजूनही त्याच्यावरती लस मिळालेली नाही. आणि साधारणपणे 92-95 सालापासून जनजागृतीला सुरुवात झाली. इंटिग्रेटेड ICTC testing आणि काउन्सिलिंग सेंटर्स म्हणजे समुपदेशन केंद्र आहे ती 2000च्या आसपास सुरुवात झाली. आणि हे उद्दिष्ट समोर ठेवून, म्हणजे एक महत्वाचं उद्दिष्ट होतं की जनजागृती करणे, तर साधारणपणे 99 सालापासून ही जनजागृतीची सुरुवात झाली. पण आपण बघतो की अजूनही समाजामध्ये हवंय तशी जागृती झालेली नाहीये. नक्कीच फरक खूप पडलेला आहे, पण अजूनही गरज आहे. अजूनही लोकांना असं वाटतं, जसं आता तुम्ही म्हणाला तसं की शारीरिक संबंध आले की एखाद्याला HIV positive होतो, तर आहे त्याचं प्रमाण जास्त, पण नेमकं कुणाबरोबर शारीरिक संबंध ही पण त्याच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. तर यावर्षीची आपली थीम सुद्धा तीच आहे की HIV positive रुग्णांचे हक्क आहेत ते अबाधित राहावेत म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत. टेक the rights path असं ते थीम आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही हक्कांचा मार्ग निवडा, हक्कांचा मार्ग स्वीकारा आणि हे त्यांचे अधिकार वंचित राहू नयेत अधिकारापासून, म्हणून आम्ही त्यांच्या जोडीला प्रयत्न करणार आहोत.
जेव्हा HIV म्हणलं की लोकांमध्ये एक भीती मनामध्ये असते, मग तुम्ही नागरिकांना कन्व्हिन्स कसं करताय जनजागृती करताना?
हा खरं तर खूपच तसा म्हटलं तर फार महत्वाचा प्रश्न आहे, कारण बऱ्याचदा लोकांना हा विषय समोर कसा आणायचा हे एक प्रकारचं क्लिष्ट काम असतं. कारण अजूनही एड्स म्हटलं की थोडं नीतिमत्तेशी संबंधित असल्यामुळं थोडंसं या कुजबूज असणाऱ्या गोष्टी असतात. खरं तर शालेय जीवनापासून, कारण आता एक्सपोजर तुम्ही बघाल की ऑनलाईन सगळं शिक्षण झाल्यामुळं मुलं अगदी 7वी 8वी पासूनच सगळं मोबाईलवरती त्यांना अनेक गोष्टी समोर यायला लागल्यात आणि ते ज्ञान आहे ते योग्य पद्धतीनं मिळेलच अशी काही खात्री नसते. आता कालच आमच्याकडे एक शिक्षक आले होते, ते सांगत होते की 7वीतली मुलगी आहे ती एका मुलाबरोबर पळून निघाली होती. तर ह्यातले काय धोके आहेत की कशा पद्धतीने HIV AIDS लपून छपून येतो हे कळणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जसं तुम्ही म्हणालात की फिजिकल रिलेशन मधून होतं, ही खरोखरच आहे ती बाब, पण HIV असलेल्या व्यक्तीबरोबर असुरक्षित संबंध, मग असुरक्षित म्हणजे काय, तर कंडोमचा वापर न करता असे संबंध ठेवल्यामुळे होतो. हे आज शालेय जीवनापासून सगळ्यांना माहिती पाहिजे आणि हे काम अत्यंत अवघड आहे. बऱ्याचदा आम्ही शाळेमध्ये जातो त्यावेळेला आम्हाला शिक्षक सांगतात की हे HIV AIDS हा शब्द बोलू नका हा, आणि हे विषय जे असतात ते सुद्धा बऱ्याचदा टाळले जातात आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की ही छोटी छोटी मुलं सुद्धा HIV positive होतात. तर हे विषय उघडपणे बोलले गेले पाहिजेत आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून बोलले गेले पाहिजेत. आज कारखान्यांमध्ये ज्या वेळेला आम्ही कामगारांची तपासणी करायला जातो त्यावेळेला पण आम्हाला सांगितलं जातं तुम्ही करा आरोग्य तपासणी म्हणा, पण HIVची तपासणी करताय हे सांगू नका. तर ती भीती, ते गैरसमज अजूनही आहेत आणि त्यामुळे आम्हाला नक्कीच अडथळे खूप येतात. पण आपले काउन्सिलर्स जे आहेत, समुपदेशक, त्यांना एक विशिष्ट प्रकारचं ट्रेनिंग दिलेलं असतं आणि या ट्रेनिंगमधून त्या हळूवारपणे तो विषय संवेदनशीलपणे उलगडत जातात आणि मग त्याच्या मनातलं काढण्यात यशस्वी होतात. तर ते शिक्षण दिलेलं आहे आणि त्याच्यातून आपल्याला माहिती आपण सगळ्यांना देतो. मग कशामध्ये आपण आलेलो आहोत, आपलं असुरक्षित संबंध आलेला आहे, मी कुठेतरी रक्त अशा ठिकाणी चढवलं की बाबा तपासलं होतं की नव्हतं, अशा काही शंका जर असतील तर अशा वेळेला ती लोक आपल्या चाचणी केंद्रामध्ये येऊ शकतात. आणि हे आता सगळ्या रुरल हॉस्पिटल म्हणजे रुरल हॉस्पिटल्स नव्हे तर प्रायमरी हेल्थ सेंटर म्हणजे जी गावागावांमध्ये जी सरकारी रुग्णालय आहेत तर सगळीकडे आता ही सोय अवेलेबल आहे, त्यामुळं ते होतं काम.
तुम्ही आता मगाशी म्हणला फिजिकल रिलेशनशिप ठेवल्यामुळे होऊ शकतं, फक्त ते एकच कारण आहे HIV होण्याचं?
नाही, HIV होण्याची प्रमुख चार कारणं आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण भारत देशामध्ये असुरक्षित शारीरिक संबंध. असुरक्षित म्हणजेच कंडोमचा वापर न करता, कारण कंडोममुळे अटकाव होतो जरी HIV असेल तरी. HIV असलेल्या व्यक्तीचं सुई किंवा सिरिंज जर दुसऱ्याला वापरलं तर, पण हल्ली मोस्टली नवीनच रॅपर फोडूनच घेतलं जातं, पण तरीही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तिसरा मार्ग आहे तो म्हणजे HIV असलेल्या व्यक्तीचं रक्त किंवा त्याच्या शरीरातले काही घटक आहेत ते दुसऱ्यासाठी वापरले तर. आणि चौथं आहे अत्यंत महत्वाचं ज्याच्यावर आपण आता कंट्रोल मिळवायला लागलेलो आहोत ते म्हणजे HIV positive गरोदर स्त्री असेल तर तिच्या बाळाला होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यासाठी आपण आपला कार्यक्रम एक आहे EMTCT, elimination of mother to child transmission of HIV. म्हणजे आईला जरी असेल तरी बाळाला होऊ नये म्हणून आपण काही मेडिसिन्स देतो, ज्याच्यातून हे प्रमाण आहे. मला सांगायला इथं अगदी नमूद करावं असं वाटतं की या वर्षामध्ये, या फायनान्शियल इयरमध्ये आतापर्यंत आमचं एकही बाळ पॉझिटिव्ह जन्माला आलेलं नाही, जरी आई पॉझिटिव्ह असेल तरी, कारण ही सगळी उपाययोजना आम्ही आधीपासून करत असतो. हे चार मार्ग सोडले तर अन्य कुठल्याही मार्गातून HIVची लागण होत नाही. समजा 10 जणांची रिलेशन आले पण त्याच्यातल्या एखाद्यालाही HIV नसेल तर त्या व्यक्तीला होणार नाही. पण आपल्याला बघून कधीच कळत नाही की ही व्यक्ती HIV positive आहे की नाही, कारण चाचणी केल्याशिवाय कळत नाही. तर एवढ्यासाठी आपण म्हणतो की प्रामाणिक नातं असणं फार गरजेचं आहे आणि आपल्याच जोडीदाराबरोबर विश्वासू एकनिष्ठ संबंध ही फार महत्वाची गोष्ट आहे.
तुम्ही आता म्हणला की समजून येत नाही, मग लक्षणं नाहीत का HIV?
लक्षणं नक्की आहेत, पण ती कधीही होतात. HIVचं इन्फेक्शन झालं तर लगेच लक्षणं नाही, म्हणजे साधा थंडी ताप येऊन जातो आज जर समजा HIV infection झालं आणि त्याच्यानंतर साधारणपणे 4 ते 6 महिने असे जातात की ज्याच्यामध्ये तो HIV विषाणू आहे तो आपलं प्रमाण हळूहळू शरीरामध्ये वाढवायला लागतो, पण आपल्या चाचणीमध्ये दिसत नाही, कारण आपल्या चाचणीमध्ये त्याच्या विरुद्ध लढणारी जी शक्ती आहे, ज्या पेशी आहेत, जी रोगप्रतिकारक प्रतिजैविक आहेत, ती दाखवणाऱ्या आपल्या टेस्ट आहेत, चाचण्या आहेत. त्यामुळे तोपर्यंत 6 महिन्यापर्यंत कधी कधी चाचणी निगेटिव्ह येते पण ती व्यक्ती पॉझिटिव्ह असते आणि सुरुवातीला जी लक्षणं दिसतात ती नंतर नाहीशी होतात. नंतर ज्या वेळेला अशी एक स्थिती येते त्याच्यामध्ये अनेक वर्ष, काही महिन्यांपासून अनेक वर्ष जाऊ शकतात, जे इम्युनिटीवर म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीवर अवलंबून आहे, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला कसलाही त्रास होत नाही, ती टोटली नॉर्मल दिसतेही आणि ती आजारीही पडत नाही. पण ज्या वेळेला तिची एक ठराविक पेशी, ज्या पांढऱ्या पेशी आहेत ज्या संरक्षणाचं काम करत असतात त्या कमी होतात आणि जेव्हा HIV विषाणूचं प्रमाण वाढतं त्यावेळेला मग साधे साधे वाटणारे आजार आहेत ते सुद्धा राक्षसी रूप धारण करतात. मग त्याच्यामध्ये TB आहे, न्यूमोनिया आहे, नागिन आहे, अनेक प्रकारचे आजार आहेत. म्हणजे साधे डिसेंट्री जरी म्हटलं तरी सुद्धा ती सुद्धा आटोक्यात येत नाही. तर अशा पद्धतीचे आजारांचा एकत्र समूह होतो का तर रोगप्रतिकारक क्षमता कमी झाल्यामुळे. जी पायरी आहे त्याला आपण एड्स म्हणतो, म्हणजे acquired immuno deficiency syndrome. Syndrome म्हणजे काय तर लक्षणांचा समूह. एड्स म्हणजे काय दुसरा आजार नसतो. मग या काही जणांमध्ये ही स्थिती 2 वर्षात येते, काही जणांमध्ये 10 वर्ष सुद्धा जाऊ शकतात. पण आता मात्र आपण एखादी व्यक्ती HIV positive आहे म्हटलं की तिला लगेच मेडिसिनवरती आणतो.
जर एखाद्याला HIV झालं त्याचं ट्रीटमेंट काय आहे, म्हणजे हा आजार पूर्ण बरा होऊ शकतो का?
एक तर हा आजार असा एक आजार नाहीये, हे अनेक आजारांचा समूह आहे. पण HIV विषाणू एकदा शरीरात शिरल्यानंतर त्याला पूर्णपणे नायनाट करायचं आजपर्यंत एकही औषध निघालेलं नाहीये किंवा HIV विषाणूसाठी लस सुद्धा निघालेली नाहीये. कारण हा विषाणू ज्या वेळेला त्याच्या नवीन कॉपीज तयार करतो त्यावेळेला त्याचे नवीन कवच तयार होत असतं वेगळ्या पद्धतीचं. त्यामुळे आजपर्यंत लसी ज्या तयार झाल्या त्या लसीतलं जे अँटीबॉडी ओळखणारं तंत्र असतं तर ते त्यांना कळत नाही की हा तोच विषाणू आहे की हा वेगळा आहे का हा शरीराचा भाग आहे. त्यामुळं अशा प्रकारची लस निर्माण होत नाही. आणि नक्कीच उपाय आहे. HIV विषाणू एखाद्याच्या मध्ये असेल त्याला अनेक आजार होऊ शकतात ज्याच्यावरती उपचार आहेत आणि आता आपल्याकडं अँटी रिट्रोव्हायरल थेरपी म्हणून आहे, HIV विषाणू विरोधी औषधं.
पूर्वी खूप अवघड असायचं ही औषधं घेणं, आता अगदी सोपं झालेलं आहे. अगदी सिंगल एका गोळीवरती आलेलं आहे आणि अगदी वेळेत घ्यायची असते, पण 9ची गोळी 9 वाजताच घ्यायला लागते. जर ती तुम्ही 10 वाजता 11 वाजता घेतली, जर चुकवली तर मग हा HIV विषाणू लढायला शिकतो पुन्हा त्या औषधाबरोबर आणि मग नंतर या औषधाचा परिणाम दिसत नाही. त्यामुळे वारंवार आम्हाला ज्या वेळेला आमच्याकडे एखादी व्यक्ती येते ट्रीटमेंटसाठी, तिला वारंवार काउन्सिलिंग करायला लागतं की बाबा ही औषधं तू वेळेवर घेणं, न चुकवणं गरजेचं आहे. साईड इफेक्ट तुम्हाला पहिल्यांदा होणार, पण ते जर जास्त होत असेल तर तुम्ही आम्हाला येऊन भेटा. तर आज जवळपास अशी नोंदणी झालेले 25,000च्या आसपास आपले रुग्ण आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि ज्यांना औषधांची गरज आहे, जे औषधं घेऊन आज चांगल्या पद्धतीने जिवंत आहेत, अशी 14,000 लोक आज रुग्ण आहेत जे अगदी नियमितपणे येतात. जसं बीपी असतो की ज्याच्या औषधं घेऊन आपण चांगलं राहतो, त्या पद्धतीनं चांगलं राहता येतं.
रुग्णांमध्ये हाच गैरसमज असतो की HIV झाला की माणूस दगावणारच.
दगावणार ही एक परिस्थिती होती पूर्वी, पण आता असं झालेलं आहे की या ART औषध प्रणालीमुळं रुग्ण अगदी नॉर्मल आणि चांगलं आयुष्य जगू शकतात. आमच्याबरोबर आता काम करणारी काही मंडळी आहेत जी औषधं घेतात आणि 20-20, 22 वर्ष झाली तरी सुद्धा अजून त्यांची प्रकृती चांगली आहे.
एखाद्याला HIV झाला तर सर्व समाजामध्ये खूप वेगळ्या दृष्टीनं बघितलं जातं त्याच्याकडं, खूप एका प्रकारे त्याला वाईटच टाकलं जातं. असं काय अनुभव तुम्ही पाहायला मिळाला तुम्हाला?
असे अनुभव आम्ही रोज पाहत असतो आणि त्यासाठीच तर आपलं उद्दिष्ट किंवा यावेळची थीम त्यासाठीच आहे की त्यांना हक्क मिळवून देणे. तर एखादी व्यक्ती HIV positive झाली की आपण लगेच त्याला नीतिमत्तेच्या दृष्टिकोनातून की ह्याचं काहीतरी लफडं असणार आहे अशा दृष्टीनंच बघतो. पण अनेक निष्पाप बळी आहेत, लहान मुलं म्हणा, जे आई पॉझिटिव्ह आहे ज्याच्यापासून झालेलं आहे, आई वडील पॉझिटिव्ह आहेत. एक काळ असा होता की त्यावेळेला मधली फळीच नव्हती, म्हणजे तरुण उत्पादनक्षम जी जनता आहे आई वडिलांची ती नव्हती आणि छोटी मुलं आणखीन आज म्हातारे आई आजी आजोबा असेच राहायला लागले होते. तर आता थोडंसं बदललेलं आहे प्रमाण, आता छोटी मुलं पॉझिटिव्ह येण्याचं प्रमाण पण खूप कमी आलेलं आहे. पण हो, तुम्ही म्हणता तो प्रॉब्लेम अजून आहे, अजून सुद्धा समाजानं मान्य केलेलं नाहीये. अजून सुद्धा आजच असं इन्सिडेन्स घडलेला आहे की आज आम्हाला त्यांच्या मुलाखती घ्यायच्या जी पॉझिटिव्ह आहेत ती आज सगळ्यांना सांगतात, ज्या वेळेला पेशंटना भेटायला जातात त्यावेळेला सांगतात की अरे मी पॉझिटिव्ह आहे, तू पण औषध घे वगैरे. पण आज ज्या वेळेला कॅमेरा समोर यायचं तर त्यावेळेला ती 10 वेळा विचार करतात, हे का? तर त्यांच्या दृष्टी लगेच प्रश्नचिन्ह निर्माण होतं की अरे हा पॉझिटिव्ह कशाने झाला असेल किंवा ती कुजबूज परत केली जाते. तर आम्ही तेच म्हणतो आहोत की यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी प्रयत्न करूया. आणि आता बऱ्यापैकी कॉमन खूप जण यायला लागलेत आता समाजासमोर, औषध घेऊन ते चांगले राहतात, ते समाजाला सांगतात की बाबा आम्ही औषध घेतो, तुम्हीही औषध घ्या आणि चांगलं जगा. तर असं काही नाहीये. आणि नैतिकतेच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं तर अनेक जणांचे असुरक्षित संबंध आलेले असतात, पण एखाद्यालाच खडा लागतो असं होतं, त्या पद्धतीनं आहे.
तर आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे की आपण त्यांना सर्वसामान्य नागरिकांप्रमाणेच सगळ्या सर्व्हिसेस दिल्या पाहिजे.
तुम्ही HIV जनजागृती मोहीम राबवताय, सकारात्मक परिणाम वगैरे कोणावर झालेलं काय आहे का?
आमचे हे 14,000 लोक जी आहेत ती सगळी सकारात्मक परिणाम घेऊनच आत्ता जगतायत, कारण ती दर महिन्याला आमच्यावर विश्वास ठेवून येतात, विश्वास ठेवून औषधं घेतात. तुम्हाला लक्षात घ्या, आपल्याला एखादा आजार झाला, 7 दिवसाचे डोस असतील तरी आपण 5 दिवस झाले आणि बरं वाटायला लागलं की विचार करतो की आता घ्यायचं का नाही, राहू देत, आता कशाला घ्यायचं औषध, मला बरं वाटतंय. पण ह्यांना सुद्धा ती औषधं आहेत म्हणून ती बरी आहेत, तर ती औषधं आपल्याला चुकवायची नाही आहेत, आपल्याला घ्यायची आहेत. आणि त्याच्याच बरोबर त्यांच्या अनेकांचे आम्ही विवाह करून दिलेले आहेत. पॉझिटिव्ह व्यक्ती पॉझिटिव्ह व्यक्तीबरोबर विवाह केली तर एका निगेटिव्ह व्यक्तीचं आयुष्य वाचतं. या दोघांना होणारं मूल आहे ते निगेटिव्ह कसं व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. तर हे सगळे सकारात्मक बदल घडत चाललेले आहेत नक्कीच. म्हणजे जो काळ मी या म्हणजे 2012 पासून मी जिल्हा कार्यक्रम अधिकारी म्हणून काम करायला लागले, त्याच्या आधी मी 2003 पासून काउन्सिलर म्हणून होते. आणि 2003ची अवस्था आणि आत्ताची जमीन अस्मानाचं अंतर आहे. पूर्वी एखादी गर्भवती महिला डिलिव्हरीसाठी कुठं गेली की तिला घेतलं पण जायचं नाही, लगेच पॉझिटिव्ह आहे कळलं की तिला तिथून हकालपट्टी व्हायची. आता नाही, आता त्यांना सन्मानानं निदान आमच्याकडंच जी गव्हर्नमेंटची हॉस्पिटल आहे त्यांना घेऊन त्यांची डिलिव्हरी सुद्धा केली जाते. जोडीदाराकडून आलेलं असतं, बऱ्याचदा त्यांना माहिती पण नसतं, गरोदरपणी कळतं की अरे हा पॉझिटिव्ह आहे. तर असं आहे.
आता HIV संदर्भात नागरिकांना काय आवाहन कराल?
माझं अगदी कळकळीचं आवाहन हे राहील की या व्यक्तीही माणूसच आहेत आणि त्यांना खरोखर माणसाप्रमाणे जगू द्यावं, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी हात द्यावा, बळ द्यावं. आणि छोटी छोटी जी मुलं आहेत त्यांचा तर कसलाच दोष नसतो आणि एखादा जोडीदारामुळे एखाद्याला झालेला असतं. युवकांना मी असं म्हणेन की प्रत्येकानं, म्हणजे आता आम्ही ABC वापरा म्हणतो, ॲबस्टिनन्स म्हणजे टोटली, जसं आपण पूर्वी रामाचं उदाहरण देत होतो, आताच्या काळामध्ये ते जरा अवघड आहे. म्हणजे लग्नापर्यंत बरेच जणांनी आयुष्य ते चाखलेलं असतं, संबंध आलेले असतात बऱ्याचदा. तर शक्यतो लग्न हो विश्वासू जोडीदार मिळेपर्यंत संबंध नको असं आपण सांगतो, म्हणजे शारीरिक संबंध जिथं स्त्रावांची देवाणघेवाण असते. त्याच्यानंतर बी फेथफुल, जो जोडीदार आहे त्याच्याशी फेथफुल राहा, त्याच्याशी एकनिष्ठ राहा. आणि या सगळ्यातून ज्यावेळेला एखादी धोकादायक स्थिती येईल, म्हणजे मुख्यतः तरुण मुलांना आम्ही कॉलेजमध्ये सांगतो की अशी स्थिती आली आहे की बाबा तुम्ही आता याच्यापासून राहू शकत नाहीये, त्यावेळेला कंडोम हा तुमचा मित्र असेल, कंडोम शिवाय संबंध अजिबात ठेवायचे नाहीत. हा ABC आहे तो आपण वापरलाच पाहिजे. आणि या सगळ्यातनं जे पॉझिटिव्ह आलेले आहेत त्यांच्याबद्दल आपण एक प्रेम, आस्था सुद्धा पाहिजे की जेणेकरून, कारण होतं काय, की बऱ्याचदा शारीरिक व्याधीपेक्षा मानसिक असे त्यांना काही अनुभव येतात, कारण HIV हा केवळ शारीरिक नाहीये, तर तो नीतिमत्तेशी निगडीत आहे, तो फॅमिलीशी निगडीत आहे. म्हणजे मी माझ्या जोडीदाराला सांगायचं का नाही, मला ऍक्सेप्ट करतील की नाही, माझ्या घरात ठेवतील की नाही, माझे सासू सासरे काय म्हणतील, किंवा जर पुरुष असेल तर माझी बायको काय म्हणेल, ती राहील की नाही, ती माहेरी जाईल का, नोकरीच्या ठिकाणी कळलं तर मला ठेवतील का की काढून टाकतील, असे अनेक आहेत. तर हे सगळं इकॉनॉमिकल आहे, कारण प्रकृती सतत ढासळत असते, ट्रीटमेंट घेण्यासाठी आर्थिक जोडणी करायला लागते. तर हा जो HIV आहे हा सगळ्याला घेऊन चालतो, त्यामुळं हा विचार करणं गरजेचं आहे, त्यांना समाजानं बळ देणं गरजेचं आहे आणि हे बळ मिळालं तर नक्कीच ही व्यक्ती नॉर्मल आयुष्य जगू शकेल. 2030 पर्यंत आपलं उद्दिष्ट आहे की एकही HIVचा रुग्ण असणार नाही.
तुम्ही मला महाग हे HIV treatment महाग असते का?
HIV treatment ही गव्हर्नमेंटमध्ये आम्ही मोफत देतो, पण जसं मी मगाशी म्हटलं की त्यांना सुरुवातीला HIV झाल्यानंतर आपल्याला लगेच कळत नाही, मग सतत काही ना काही काही ना काही आजार होत राहतात, मग TB, नागिन, न्यूमोनिया, म्हणजे ही व्यक्तीची प्रकृती सतत ढासळत असते. तुम्ही प्रायव्हेटला ट्रीटमेंट घ्यायला गेलो तर अनेक हजारात ती ट्रीटमेंट होते. आता आम्ही गव्हर्नमेंटमध्ये ही औषधं जवळपास 3,000 ते 4,000ची महिन्याला मिळणारी औषधं आम्ही मोफत देतोय. पण त्यासाठी आमचं तेच आहे की त्यांनी वेळेवर येणं, नियमितपणे येणं, आणि ते नाही आले तर लगेच आमचे आज जर येणार असेल पेशंट एखादा नाही आला तर आमचा लगेच उद्या त्याला फोन जातो, आज संध्याकाळीच जातो, लगेच उद्या जातो, परत त्याच्या घरी आम्ही आमचे जे आउटरीच वर्कर आहेत त्यांना पाठवतो. मग अनेक NGO आहेत जे आमच्याबरोबर काम करतात ह्या कामी, तर ते आम्हाला मदत करत असतात.
HIV पूर्ण मुक्त होऊ शकत नाही ना, त्याची प्रोसेस काय असणार आहे?
HIV झाल्यानंतर तो विषाणू आहे तो आपल्या प्रती तयार करतच राहतो शरीरामध्ये, त्याला मारण्यासाठीचं औषध कुठलंही अजून निघालेलं नाही. पण आता जे औषध आहे ते औषध आहे ते अटकाव करू शकतं, म्हणजे HIVच्या ज्या प्रती तयार होतात त्या तयार करण्यापासून थांबवू शकतं. त्यामुळे मग आपली रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहते आणि त्यामुळे जरी HIV शरीरात असेल तरी सुद्धा ती व्यक्ती चांगलं आयुष्य जगू शकते, हे मी आत्ताच्या घडीला सांगते. म्हणजे हे गेले कित्येक वर्षांपासून हेच चालू आहे, कारण त्याच्यावरती रामबाण उपाय निघालेला नाही. रामबाण उपाय एवढ्यात निघेल असं वाटत नाहीये, नक्की निघावा याच्यासाठी जोरात रिसर्च सुरू आहे, ते नक्की आज ना उद्या होणारच. पण जसं मी तुम्हाला म्हटलं की याचा सतत आकार बदलत असतो HIVचा, त्याचं प्रेझेंटेशन बदलत असतं, त्यामुळं ह्यासाठी अडचणी येतात. पण आता असं काही नाहीये की HIV असलं तरी सुद्धा औषध घेऊन छान राहते व्यक्तीना, नॉर्मल आयुष्य जगते.
जर एखाद्याला HIV लवकर समजला नाही तर तो माणूस दगावू शकतो का?
नक्कीच. HIV जर लवकर, म्हणूनच आम्ही सांगतो की तुम्हाला जर समजा वाटत असेल की या चार गोष्टींपैकी आपण आलेलो आहोत, किंवा एखाद्याला वाटत असेल की मी माझी नियमितपणे HIV तपासणी करून घेईन तर चांगलं आहे ना. बऱ्याचदा लपून छपून येतो ना HIV, तो काय असं दिसत नाही कुणाला बघितलं की याला HIV positive आहे. आमच्याकडे आता तृतीयपंथी वगैरे असतात किंवा ज्यांचे ट्रान्सजेंडर असतात त्यांचे, किंवा पुरुष पुरुष संबंध ठेवणारे असतात, त्यांना बऱ्याचदा अशी भीती वाटते की बाबा ती व्यक्ती होती ती कदाचित पॉझिटिव्ह होती का, तर ते कंडोम वापरतातच, पण कधीतरी कंडोम फाटतो किंवा कधीतरी एखादा जोडीदार म्हणतो नाही मला कंडोम वापरायचा. फिमेल सेक्स वर्कर आहे ते गिराईक येणार म्हणते की नाही मला कंडोम वापरायचा. तर अशा वेळेला त्यांना जर शंका असेल तर त्यांची लगेच आपण नंतर HIV test करतो. त्यांना कधी कधी काही वेळेला आधीच आपण औषधांवरती आणतो की जेणेकरून HIV जरी गेलेला असेल तरी त्याच्या प्रती निर्माण होऊन येतं आणि तिथंच थांबावं इन्फेक्शन, असं आहे. पण एकदा तुम्ही पुढे गेलात की मात्र मग त्याच्यासाठी आपल्याला ह्या औषधांशिवाय पर्याय नाही, औषधांबरोबरचं आयुष्य असंच आहे. <laughs> प्रतिबंध करू शकतो आपण, पण त्याच्यापासून एकदा जर झाला तर पूर्णपणे सुटका म्हणजे नायनाट करू शकत नाही.
म्हणजे HIV HIV किती आधी समजायला पाहिजे?
HIV किती आधी म्हणजे आज जर समजा इन्फेक्शन झालं तर 72 तासाच्या आतच आपल्याला मेडिसिन सुरू करायला लागतात जर समजलं तर. नाही तर एकदा त्याच्या कॉपीज सुरू झाल्या व्हायच्या की मग त्या पुढची सगळी प्रोसेस सुरूच होते. आता प्रेप म्हणून एक नवीन कन्सेप्ट आलेला आहे की ज्याच्यामध्ये ज्यांना रिस्क आहे, रिस्क बिहेवियर ज्याला आम्ही म्हणतो, की ज्याच्यामध्ये जोखीमपूर्ण कामगिरी म्हणजे फिमेल सेक्स वर्कर म्हणा किंवा मेन सेक्स विथ मेन, जे पुरुष पुरुष संबंध. आता तुम्हाला सगळ्यांना हे बाहेर बोलताना खूप ऑड वाटत असेल, पण तुम्हाला माहिती नसेल समाजामध्ये हे पुरुष पुरुष संबंध आता इतके कॉमन आहेत की आम्हालाही पूर्वी ऐकलं की धक्का बसायचा, की आम्हाला असं वाटायचं की हे कधीतरीच असणार, दुर्मिळ असणार, पण हे दुर्मिळ नाहीये. अगदी खूप म्हणजे अगदी शाळा आणि कॉलेजमधली मुलं सुद्धा आता ह्या सगळ्याचा एक्सपिरियन्स घेत आहेत. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत, म्हणजे आमच्या विषयात तुम्ही आतमध्ये डेप्थमध्ये शिरला तर खूपच नवीन नवीन गोष्टी तुम्हाला कळतील. तर आपण प्रेप म्हणजे आधीपासून आता मेडिसिनवरती त्यांनी येणं, जेणेकरून जर समजा त्यांचा HIV positive व्यक्तीशी संबंध आला तरी सुद्धा त्यांना HIV होऊ नये.
HIV cancer सारखं आहे का? लास्ट स्टेज आहे असं काय स्टेजेस आहेत का?
स्टेजेस आहेत, नक्की स्टेजेस आहेत. HIV शरीरात गेल्यापासून काही वर्ष, मी जसं तुम्हाला सांगितलं, एकतर 4 ते 6 महिने आपल्याला टेस्टमध्ये पण कळत नाही. टेस्टमध्ये कळायला लागल्यानंतर त्याची जर समजा इम्युनिटी वीक असेल, त्याला मेडिसिन्स काहीच दिली गेली नाही, कारण मेडिसिननी तो चांगला राहतो. पण काही जणांना ऍक्सेप्ट पण होत नाहीत ती मेडिसिन्स, आणि काही जण जी मेडिसिन्स वरती नाही ती मग 4-6 वर्ष, 5 वर्ष, ज्याची इम्युनिटी कमी आहे ते 2 वर्ष, त्याच्यानंतर मग ह्या साध्या साध्या आजारांना बळी पडतात. आणि मग हे आजार एकत्र येणं म्हणजेच एड्स. म्हणजे एड्स हा कुठला एक आजार नाहीये, असा आजारांचा समूह आहे, आणि आजारांचा समूह झाला की ती व्यक्ती त्यात दगावू शकते, असं आहे. पण आमचा डेथ रेट आता आम्ही खूप कमी केलेला आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपली HIV test करून घेणं ही खूप महत्वाची गोष्ट आजच्या काळात समाजासमोर मी सांगू इच्छिते.
तर मॅडमांनी आपल्याला HIV संदर्भात खूप चांगली माहिती दिली आहे. तुमच्या मनामध्ये जे HIV संदर्भात प्रश्न असतील ते नक्कीच आम्ही आज दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत पाहत राहा live marathi.